राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावामध्ये आज पुन्हा मोठा बदल झालेला असून उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4750 रुपयांचा सर्वाधिक दर मिळतोय. खरीपाची पेरणी घटल्यानं सोयाबीनचे बाजारभाव वाढायला सुरुवात झाली आहे. उमरखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहत कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी उमरखेड. आवक दिले बघा 100 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4650 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4750 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी मंगळूर पीर. आवक झाली बघा 496 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय मंगळूर पीर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4405 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अहमपूर. आवक झाली बघा फक्त 106 क्विंटल, आवक फारच कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 3300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4491 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 440 क्विंटल, आवक कमी झालेली आहे. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3860 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4265 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे बीड. आवक झाली बघा 85 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय बीड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4350 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे त्या ठिकाणी कंधार. आवक झाली बघा फक्त 3 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय या ठिकाणी 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कंधार बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी कोपरगाव अहिल्यानगर. आवक झाली बघा फक्त 45 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3950 रुपये आणि सर्वाधिक भाव मिळतोय 4301 रुपया प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा फक्त 900 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 3900 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4335 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 594 क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी माजलगाव. आवक झाली बघा 41 क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय ती या ठिकाणी 3500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय माजलगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4351 रुपये प्रति क्विंटल.